तर जेव्हा आपण मगाशी चर्चा करत होतो, तुम्ही भूमिकांविषयी खूप सुंदर बोललात. म्हणजे प्रत्येकानं जर आपला role काय आहे, आपली भूमिका काय आहे आत्ताची, ती समजून घेतली तर बऱ्याचशा गोष्टी आपण टाळू शकतो ज्या आपल्याला वेदना देणाऱ्या असतात.
अगदी.
तर ते कसं महत्वाचं आहे?
अ, आपण सगळेजण एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहोत आणि प्रत्येकाची एक भूमिका ठरलेली आहे.
बरोबर.
मला वाटतं आपण जर आपली भूमिका समजावून जर घेतली तर आपलं जगणं सुंदर होऊ शकतं.
अगदी.
बऱ्याचदा असं होतं की आपण आपली भूमिका समजावून न घेता कोणाच्या तरी भूमिकेमध्ये डोकावत असतो आणि त्या तुलनेमधून दुःख सुरू होतं.
बरं. <chuckles> येस.
म्हणजे मला काय हवंय याच्यापेक्षा कुणाच्या तरी तुलनेत मला काय मिळालंय,
अनावश्यक तुलना.
अनावश्यक तुलना. हा, बरं, काही प्रमाणात तुलना ही तुम्हाला प्रगतीसाठी मार्गही दाखवू शकते की अरे तो कुठे आहे, मग मी काहीतरी धडपड करायला हवी.
बरोबर. बरोबर. हो.
पण अनावश्यक तुलना ही आपल्याला आपल्या भूमिकेपासून दूर घेऊन जाते.
बरं.
आपल्याला जर आपली भूमिका अचूक समजली की मग जगणं सुंदर होऊन जातं.
हो. तुम्ही भूमिकेच्या महत्वाविषयी मगाशी सुंदर गोष्ट सांगितली. <chuckles>
हा, म्हणजे एक साऊथचा कुठला तरी एक चित्रपट पाहण्यात आला होता.
बरं.
त्याचा आशय थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करतो की एक सिनियर वकील आहे ज्यांच्याकडे काम करणारे एक ज्युनियर आहे.
हो.
सिनियर जसं सांगतील तसं तो काम करायचा आणि पाच सात वर्ष खूप प्रामाणिकपणे काम केल्यानंतर त्यांना आपल्या सिनियरला विचारलं की आता एक स्वतंत्र केस मला पण लढू द्या.
बरं.
आणि मग त्याच्या सिनियरनं सांगितलं ठीक आहे, स्वतंत्र केस तू लढ, पण मला तुला काही प्रश्न विचारायचे. आणि प्रश्न विचारला की एक रेल्वे अशी ट्रॅकवरती चाललेली आहे आणि समोर एक वृद्ध माणूस आहे आणि तुझ्या हातात बटन आहे, ते दाबल्यानंतर तू रेल्वेचा मार्ग बदलू शकतो, तर तू अशा वेळेस तुझी भूमिका काय असेल, तू काय करशील?
बरं. हं, हं.
यानं तात्काळ सांगितलं की जर त्या माणसाचे प्राण वाचणार असतील तर मार्ग बदलायला हरकत काय, मी लगेच रेल्वेचा मार्ग बदलेल.
बरं. बरं.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा त्या ज्युनियरनं विचारलं, सर काल आपली त्या केसवर चर्चा झाली, तुम्ही मला ती स्वतंत्र केस लढायला देणार आहात की नाही?
हो.
सिनियरनं सांगितलं, अरे काल मी तुला एक प्रश्न विचारला होता आणि तू सांगितलं होतं की मी तो मार्ग लगेच बदलेल, पण मी तुला सांगायला विसरलो, ज्या मार्गावरती परत ती ट्रेन जाईल त्याच मार्गावरती समोर पाच तरुण उभे आहेत, मग अशा वेळेस तुझी भूमिका काय असेल?
हो. हो. बरं. हां.
तू त्या पाच तरुणांना वाचवशील की त्या एका वृद्ध माणसाला वाचवशील?
बरं.
सर म्हणे मी ऑब्व्हियसली त्या पाच तरुणांना वाचवेल.
हो.
एक वृद्ध जर जाणार असेल आणि त्याच्या बदल्यात पाच तरुण जर वाचणार असतील तर निश्चित मी तो मार्ग पुन्हा बदलला पाहिजे.
हो. बरं.
एक दिवस निघून गेल्यानंतर पुन्हा त्या ज्युनियरने विचारलं, सर त्या केसचं काय झालं?
बरं.
म्हणजे अरे मी तुला काल मी विचारलं आणि सांगितलं की ते पाच तरुण वाचवशील की तू एक माणूस वाचवशील, तू म्हटलं मी त्या पाच तरुणांना वाचवेल, पण मी तुला हे सांगायला विसरलो, ते जे पाच तरुण आहेत हे अट्टल गुन्हेगार आहेत, अशा वेळेस तुझी भूमिका काय असेल?
हो. बरं.
तो जर ते गुन्हेगार असतील तर मी त्यांना का वाचवू, मी एका त्या प्रामाणिक माणसाला वाचवेल.
हं, हं. बरं.
पण सर ते केसचं काय झालं?
<chuckles>
पण ते केसचं राहू दे, पण मी तुला हे सांगायला विसरलो की तो जो एक आहे ना तो यांचा मोरख्या आहे, आणि याच्या सांगण्यानुसार हे पाच जण सगळे गुन्हेगार.
हो.
सर मग मी त्या म्होरके, अहो तुम्ही मला कन्फ्युज करताय म्हणे, तुम्ही मला रोज प्रश्न विचारताय, रोज काहीतरी नवीन सांगताय, हे सगळं बाजूला ठेवा आणि मी याच्या केसचं काय झालं ते सांगा.
बरं.
तेव्हा त्या सिनियरनं त्या ज्युनियरला सांगितलं की मी दोन दिवसापासून तुला वेगवेगळे प्रश्न विचारतोय आणि तू त्या प्रश्नांची उत्तर देण्याची गडबड करतोय, तुला तुझी भूमिका लक्षात येत नाहीये, तू वकील आहे आणि वकील म्हणून तुझी प्राथमिकता, तुझी भूमिका ही उत्तर देण्याची नाहीये तर प्रश्न विचारण्याची.
बरोबर. बरोबर. येस.
तू मला एकदाही विचारलं नाही की हे पाच तरुण कोण, तू एकदाही विचारलं नाही ते तिथे काय करताय, तू एकदाही विचारलं नाही मार्ग बदलण्याऐवजी दुसरे काही पर्याय उपलब्ध आहेत का.
हो. हो.
तू प्रश्न विचारण्याऐवजी उत्तर देण्याची गडबड करतोय आणि इथेच तुझी भूमिका चुकली. मला वाटतं आपल्याला आपली भूमिका जर समजली ना मग जगणं सुंदर होतं.
बरं.
शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज समकालीन आहेत.
बरोबर आहे.
तुकाराम महाराजांना त्यांची भूमिका पक्की ठाऊक आहे की समाजातल्या अंधश्रद्धा, चालीरीती याच्यावरती ताशेरे ओढले पाहिजेत, ह्या परिवर्तनासाठी मला काम करावं लागणार आहे.
बरोबर. बरं.
छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका पक्की आहे, मला जर परिवर्तन घडवून आणायचं असेल तर मला समशेरच उचलावी लागेल.
बरं.
शिवाजी महाराज हे तुकाराम महाराजांचे शिष्य आहेत, म्हणून शिवाजी महाराजांना असं वाटत नाही की मी कीर्तन करावं, मी प्रवचन करावं, किंवा तुकाराम महाराजांना असं वाटत नाही की मी सिंहासनावरती जाऊन राज्य चालवावं.
हो. बरोबर आहे. हो. बरोबर.
प्रत्येकाला प्रत्येकाची भूमिका कळणं, आणि तुकोबारायांना ती भूमिका म्हणजे तुकोबाराय जेव्हा जायला निघाले तेव्हा कुणीतरी विचारलं की तुकाराम महाराज तुम्ही ग्रंथ लिहिले, अभंग लिहिले आणि तुम्हाला काय मिळालं? तर तुकाराम महाराज म्हटले, कौतुक वाटे झाली या वेचाची.
हो.
जगाला काय वाटतंय मला माहित नाही, पण मी जे काही केलं ना माझं मला मात्र कौतुक वाटतंय.
बरं. हो.
आपली भूमिका जर आपण ठोस निभावली, आपलं आपल्यालाही कौतुक, आणि तेच अपेक्षित आहे.
बरोबर आहे.
जगानं आपलं कौतुक वगैरे करावं, आता असे दिवस उरलेले नाहीत की तुमच्या कुठल्याही गोष्टीचं जग लगेच सहजासहजी कौतुक करेल, किंवा ते करो न करो, आपल्याला आपल्या भूमिकेचं कौतुक वाटलं पाहिजे.
हो. बरोबर आहे.